पण थोडासा वेळ द्या. जस्ट आम्ही एंट्री मारली आहे आतमध्ये, आम्हाला थोडंसं व्यवस्थित सगळं मॅनेज करू दे.
हां, इकडं ऊन आहे पण चटके बसत नाहीत, एकदम नॉर्मलवालं ऊन आहे, म्हणून उन्हात येऊन व्लॉग करतोय तुमच्यासाठी खास. तर कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आईचा वॉच म्हणतोय की दुपारचे 12:30 वाजले, वार आहे बुधवार आणि तारीख आहे 2 डिसेंबर 2020. हा व्हिडिओ आहे मागच्या व्हिडिओचं कंटिन्युएशन, तोच भाग पुढे जातोय. तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघून घ्या, Hampi ते Gokarna. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथून पुढची जी आमची जर्नी आहे, जो प्रवास आहे तो बघायला मिळेल. आणि जे पूर्ण सिरीज फॉलो करतायत आधीपासून, ज्यांनी BVHS म्हणजे bhavanno vlogs Hampi series पूर्ण बघितली आहे, त्यांच्यासाठी चेअर्स, तुम्ही खरे सपोर्टर आहे. आणि आता तुम्ही BVGS म्हणजे bhavanno vlogs Gokarna series ही पण पूर्ण बघून घ्या. खूप मजा आणि खूप धमाल येणार आहे. आपलं डेस्टिनेशन पण एकदम खास आहे, माझ्यासाठी फर्स्ट टाईम आहे, इनफॅक्ट परेशसाठी पण फर्स्ट टाईम आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आम्ही इथं जेवायला थांबलेलो आणि इथनं आता कंटिन्यू करणार आहे आमची जर्नी. I hope पुढं मजा येईल. yallapur चं एक जंगल आहे तिकडं, म्हणजे जंगलातून ती वाट जाते gokarna ला. तर मग बघूया कसं असेल. मी थोडंसं एक्सायटेड आहे कारण तिकडं मे बी फोटोज किंवा आपले व्हिडिओ चांगले येतील. आणि आमचा एक
हो, चांगले येते. आणि आता कुठे आपण हुबळी कारवार हायवेवर आहे.
अच्छा हुबळी कारवार आहे का?
हा, हुबळी कारवार हायवे आहे, yallapur.
ओके. आणि पूर्ण असंच असेल जसं आलो आपण.
हो हो हो, वन साईड. मग yallapur वरून कट आहे.
ओके, तर I guess आपल्याला 2 तास लागतील, तर निघूया आपण, कारण आपल्याला तिकडे लवकर पोहोचायचं आहे.
आपल्या बायका रेडी आहेत पण. <laughs> चला मंडळी, तयारी झाली आहे, परत बाईक झालेत रेडी, सगळं बंद आहे, पाणी घेतलंय, ऑन करा आणि जय हो. चला मंडळी, पुढचा प्रवास आपला सुरू होत आहे अशा तऱ्हेने. अजून मला वाटते 2 तास लागतील, 100च्या वर किलोमीटर उरलेले आहेत. आणि मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आत्तापर्यंत 186 किलोमीटर झालेले आहेत. तर मंडळी, या जंगलातून चालवायला इतकी मजा आली काय सांगू तुम्हाला. म्हणजे रोड इतका भारी होता आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काहीही गर्दी नाही आहे, रस्त्यावर गाड्या खूप कमी आहेत, त्यामुळे जी मजा आली आहे ना चालवायला, एकच नंबर. I am sure परेशला पण खूप जास्त मजा आली असेल.
कारण डॉमी खूप स्मूथ आहे. आत्ताच थोडासा खराब रस्ता लागला, नाही तर इतका वेळ तुम्ही बघितला असेल खूप स्मूथ रोड होता. आणि आता मला वाटतंय आपण खालती उतरतोय. जसं जसं खाली जातोय लक्षात ठेवा आपण समुद्रसपाटीकडे चाललोय आणि हे नैसर्गिक आहे की आपण खूप वरती होतो. आता समुद्रसपाटीकडं किंवा समुद्राच्या साईडला जेव्हा आपण जाताना तेव्हा एक ऑब्झर्व करा, तुम्हाला घाट सगळे उतरते लागतील. जरी तुम्हाला कुठं चढती लागली तर त्याच्या डबल उतरती लागते.
अजून एक आपण 60 किलोमीटर पुढे आलो असेल ना?
हा, 60 किलोमीटर. yallapur च्या जंगलात आहोत, असं मध्येच थांबलोय.
हो,
अचानक असं एवढी ताण लागायला लागली ना, म्हटलं पाणी प्यायला पाहिजे आता.
हे पूर्ण घाट आहे, पूर्ण घाट सेक्शन ऑलमोस्ट
प्रॉपर घाट आहे आणि जंगल एकदम दाट जंगल आहे.
फुल घनदाट जंगल आहे. माकडं दिसतात मध्ये मध्ये, थोडंसं रिस्की पण आहे, बट it's okay. आणि मेन म्हणजे गर्दी नाही आहे कुठं, त्यामुळं मजा आली चालवायला.
आता कोरडा व्हायला लागला रे, असं म्हणजे धुळीमुळे वाटतं.
हो, तू उघडं ठेवलं का?
नाही, बंद होतं, मध्ये मध्ये उघडं होतं.
नाही, माझा एवढा काही कोरडा नाही. चला मंडळी, किती वाजले? 2 वाजले एक्झॅक्टली. आपण पोहोचेपर्यंत 3 वाजतीलच. जेव्हा मोकळा असतो तेव्हा कोण फोन नाही करत. जेव्हा बाईकवर असतोय, कुठे कामात असतोय, 10 फोन येतात, ते पण अननोन नंबर सोडून. चला
तर काय एक नंबर वाटत होती ना मंडळी. एकूण 311 किलोमीटर झालेत आणि संध्याकाळचे वाजलेत 3:45. आमचं टायमिंग होतं 3ला यायचं, पण आम्ही थोडासा ब्रेक घेतला आधीमध्ये आणि आम्ही फायनली आलो आमच्या डेस्टिनेशनला. हे आहे तुमच्यासमोर. तुमच्यापैकी किती जणांनी गेस केलेलं जेव्हा मी बोललेलो की gokarnaला जाणार आहे? आता zostel हा प्रकार बऱ्याच ट्रॅव्हलर्सना माहिती असेल, पण जे ट्रॅव्हल नाही करत त्यांना मला समजवून सांगायला लागेल की zostelला काय प्रकार आहे. सांगेन मी नक्की, पण थोडासा वेळ द्या. जस्ट आम्ही एंट्री मारली आहे आतमध्ये, आम्हाला थोडंसं व्यवस्थित सगळं मॅनेज करू दे आमचं बुकिंग वगैरे, मग आपण सविस्तर माहिती तर देणारच आहोत या जागेची.
Yeah, done it.
Hello का? त्याला विचारून येऊ का तरी?
काय?
तर आईचा वॉच म्हणतोय 5:30 झाले संध्याकाळचे आणि मस्त पोहोचलेलो आहे. शांतता आहे. आंघोळ केली आल्यावर की मोठी राईड करून आलो आहे, तरी जो एक थकवा आहे तो फिजिकली आहे, मेंटली नाही आहे. कारण त्याचं तर मंडळी हे बॅकग्राऊंड असं ओळखीचं वाटतंय. This is dormitory आणि zostel यासाठीच फेमस आहे. जे कोण ट्रॅव्हलर्स येतात, फ्रिक्वेंटली ट्रॅव्हल करतात, खूप दिवस राहायचं असतं एका ठिकाणी, त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. ॲक्च्युली आम्ही हॉस्टेलवर राहिलो आहे आणि हॉस्टेलवर डॉमेट्री नसते, पण असेच सगळे मिळून राहतात. म्हणजे मी एका रूममध्ये 6-6 जणं राहायचे अशा ठिकाणी पण राहिलो आणि मी 10 वर्ष झाले घराच्या बाहेर आहे, त्यामुळे मला हे फन माहिती आहे काय. आणि परेश I guess राहिला नाही आहे आजपर्यंत.
घराच्या बाहेर नाही राहिलो, पण मी हॉस्टेलच्या डॉमेट्रीमध्ये राहिलोय.
राहिलायच ना?
लेहला राहिलोय, चंदीगडला राहिलोय आणि अमृतसरला पण राहिलो.
अच्छा, अमृतसरला. अरे सही, म्हणजे परेशला हॉस्टेलचा तर अनुभव आहे, माझ्यासाठी हॉस्टेलचा अनुभव हा पहिल्यांदाच आहे. आणि मी लकी समजतो स्वतःला की जिथं आम्ही प्लॅन केलेला तिथं हॉस्टेल आहे आणि डोळे झाकून आम्ही हॉस्टेलच निवडलं की हॉस्टेलमध्येच राहूया, किती पाहिजे तेवढा खर्च होऊ दे. इनफॅक्ट आम्ही हा पण विचार केलेला की 2000 पे करून देऊया एका ठिकाणी, पण ते काहीतरी 2500-2600चं होतं, म्हटलं एवढं पण नको.
हां,
पण लकीली लक बघू शकता, जेव्हा हा बुकिंग चेक केला तेव्हा फुल होतं.
बोल आणि ह्याला भेटलं
आणि हां, आणि चुकून मी चेक करू बघूया म्हटलं आणि मला भेटलं. म्हटलं परेशला फोन लावला, करून टाकूया, आणि केलं आम्ही. आणि आत्ता आम्ही इथं आहे.
माळ्या
उलटायचं पूर्ण.
आता हलतोय मी चढतोय.
हो होय, तेच की आता खालचं झोपला असेल पूर्ण, हलवून त्याला उठवशील.
हो, हा रात्री झोपला आणि मला चढायला लागलं तर झालं मग.
असं काही आहे. माशी आता वरती बसले आणि आम्हाला दोघांना वरती मला आहे, याचं इकडं आहे आणि माझं इकडं आहे. बहुतेक उद्या आपलं चेंज होईल मे बी.
उद्या खालचे हे I think हा आणि हा जातो.
मग तू इथे येऊन टाक है ना. तर मंडळी आता सध्या तरी आज काय प्लॅन नाही आहे, एवढी मोठी राईड झाली आहे, व्ह्यू बघितला आहे, थोडंसं चिल करणार आहे आणि तसं पण संध्याकाळ झालं, काय दाखवण्यासारखं नाही आहे. आम्हीच थोडासा आराम करणार आहे, आपलं फुटेज ट्रान्सफर करणार आहे आणि इथं नेटवर्क एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे आता आम्ही आमच्या कामाला लागणार आहे, तुमच्यासाठी व्हिडिओज आणणार आहे एकापेक्षा एक. आणि मी एवढीच अपेक्षा करतो की तुम्ही आमच्या दोघांचे व्हिडिओ शेअर कराल जास्तीत जास्त मित्रांना. आणि तुमचे पहिल्या व्हिडिओचे मी कमेंट्स आत्ता वाचतो आहे आणि त्यात खूप चांगला रिस्पॉन्स आला. असाच रिस्पॉन्स सगळ्या व्हिडिओजना द्या माझ्या आणि परेशच्या. बाकी आता 2 नाईट्स आहे आम्ही इथं, तर बरेच काही दाखवणार आहे zostel कसं वर्क करते आणि काय काय आहे. इनफॅक्ट आपण त्याच्या ओनरशी पण भेटू शकतो नंतर. त्यांनी कन्नड बोलतात आणि इंग्लिश बोलतात, बरेच आहे त्यांना हिंदी पण येतं, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता मी कामाला लागतो, माझं काम करतो आणि रात्री जेवताना बघू काहीतरी हॅपनिंग झालं तर दाखवतो.
तर मी अशी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. म्हणजे थोडीशी एनर्जी लो आहे, सगळंच लो आहे, झोपणार आहे आणि नंतर उद्या सकाळी एकदम फुल एनर्जीने जो काही आपला कार्यक्रम आहे सुरू करायचा आपल्याला. परेश ऑलरेडी गॉन, झोपला आहे. त्याचं पोट पण थोडंसं असं असं होतं. ॲक्च्युली भरपूर काय काय खातोय आम्ही आता बाहेर, तरी आम्ही तब्येत सांभाळून खातोय, पण स्टील कधी कधी होतं. तो झोपला आता, तर जाऊन मी पण झोपेन. ठीक आहे, आज हॉस्टेलचं इतकं काय दाखवण्यात आलेलं नाही आहे तुम्हाला, छोटं मोठं ग्लिम्स दिले म्हणू शकता. ठीक आहे मंडळी, जास्त बोलत नाही, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. नेहमीप्रमाणे हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.